सध्या नवी मुंबईमध्ये अनेक धक्कादायक घटना घडत आहेत. अशीच एक धक्कादायक घटना खांदेश्वर वसाहतीमधून समोर आली आहे. खांदेश्वर वसाहतीमध्ये एका 8 वर्षाच्या बालकावर अत्याचार झाला आहे. इमारतीचा पत्ता सांगण्याच्या बहाण्याने घरापासून लांब घेऊन जाऊन इमारतीच्या छतावर अत्याचार केल्याच्या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. रविवारी दुपारी 1 वाजता ही घटना घडली असून पोलिसांनी तातडीने संशयित आरोपीला अटक केली आहे. 8 वर्षीय बालक खांदेश्वर वसाहतीमधील सेक्टर 9च्या परिसरात राहतो. 38 वर्षीय सनाउल शेख याने अथर्व इमारतीचा पत्ता विचारण्याच्या बहाण्याने या बालकाला बोलण्यात गुंतवले. या बालकाचा विश्वास संपादन करून सनाउल बालकाला अथर्व इमारतीच्या छतावर घेऊन गेला. त्याने तिथे बालकावर अनैसर्गिक अत्याचार केल्यानंतर बालकाने पालकांना याबाबतची माहिती दिल्यावर पालकांना धक्का बसला. पालकांनी बालकाला घेऊन थेट पोलिसात धाव घेतली. सनाउल हा मुंबई येथील मस्जिद बंदर येथे राहणारा आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.